सिंदखेड राजा तालुक्यातील उमरद येथे भारतीय जैन संघटना आणि जलसंधारण विभागकडून पाताळगंगा नदीच्या पाच उपनद्यांचे खोलीकरणाला आमदार डॉक्टर शशिकांत खेडकर यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली.
निसर्गाच्या लहरीपणाचा फटका अनेकदा बसलाय, त्यामुळे शेतीसाठी पाणी महत्त्वाचं आहे. आपल्याला पाण्यासाठी पावसावर अवलंबून राहावं लागतं आणि या पावसाला अद्याप तरी पर्याय मिळाला नाहीये. मात्र नियोजनबद्ध प्रयत्न केले तर निसर्गाच्या लहरीपणावर नक्कीच मात करता येऊ शकते, हे दाखवून दिलंय भारतीय जैन संघटनेनं आणि शासनाच्या जलसंधारण व मृदा विभागानं. सिंदखेड राजा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर नदी नाल्यांचं खोलीकरण आणि रुंदीकरणाचं काम झालं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून एम बी गवळी, उपविभागीय अभियंता मृदा व जलसंधारण विभाग देऊळगाव राजा, तालुका कृषी अधिकारी वसंतराव राठोड, विशाल देशमुख, तालुका समन्वय जैन संघटना, कृष्णा गोरे, तालुका क्षेत्रीय सहाय्यक जैन संघटना, शिवसेना तालुका प्रमुख शिवा ठाकरे, अतिश तायडे, सरपंच संतोष गिरी, ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते.
भारतीय जैन संघटनेचे सर्वे सर्व आदरणीय मुथाजी यांच्या सौजन्याने आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने या पाताळगंगा नदीच्या खोलीकरणाचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे, याचा खरोखर मनापासून खूप मोठा आनंद आहे. मी या प्रसंगी भारतीय जैन संघटनाचे सर्वे सर्व आदरणीय मुथाजी यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्हा हा एकमेव दत्तक त्या ठिकाणी घेतला आणि मागच्या वर्षीसुद्धा अनेक नद्यांचे तलावांचे खोलीकरण बी जे एसच्या सहकार्याने आणि शासनाच्या सहकार्याने त्या ठिकाणी झालेलं आहे. यावर्षीसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आपल्या या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील पाताळगंगा, आमना नदी आणि भोगावती नदी या तिन्ही नदींचं खोलीकरण त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि भविष्यामध्ये या नदींचं खोलीकरण तर होणारच आहे, पण या नद्यावरचे प्रस्तावित बंधाऱ्यांनाही त्या ठिकाणी मंजुरात मिळणार आहे. पाताळगंगा नदीवरच्या नऊ बंधाऱ्यांना शासनाने मंजुरात त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याची टेंडर प्रक्रियासुद्धा त्या ठिकाणी लवकरात लवकर होऊन या पावसाळ्यामध्ये या पाताळगंगा नदीमध्ये आणि इतरही नद्यांमध्ये पाणी अडवण्याचा आपला मानस आहे. निश्चितपणे मा जिजाऊसाहेबांच्या आशीर्वादानं ही संकल्पना पूर्ण पूर्णत्वास जाईल असा विश्वास मला या ठिकाणी आहे.
प्रतिनिधी Balasaheb Bhosale, N T V news Marathi, Sindkhed Raja, Buldhana.